नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक, वढू बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे याविषयी माहिती पाहूया. छत्रपती संभाजी महाराज स्मारक समाधीविषयी माहिती. वढू येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारक समाधी माहिती. छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी शिरूर तालुक्यात भीमा नदीकाठी असलेल्या वढू बुद्रुक या ठिकाणी आहे. वढू बुद्रुक हे तुळापूरपासून भीमा नदीच्या पलीकडे असले तरी रस्त्याने जाताना सुमारे 10 किलोमीटरचा वळसा घालून जावे लागते. वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र शाहू महाराज यांनी उभारलेली समाधी आणि वृंदावन आहे आणि शेजारीच कवी कलश यांची सुद्धा समाधी आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील काही मोजके आणि महत्त्वाचे प्रसंग दाखवणारी एक छोटी खाणी संग्रहालयसुद्धा आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी अत्यंत हाल अपेष्टा सोसून, असह्य यातना सहन करूनसुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या स्वराज्याची आणि धर्माची निष्ठा सोडली नाही. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी शत्रूपुढे शरणागती पत्करली नाही. त्यांच्या अतुलनीय बलिदानाने मराठा साम्राज्याची अस्मिता अधिक दृढ झाली. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यूदिवस हा बलिदान दिवस म्हणून आजही अत्यंत आदराने आणि प्रेरणादायी भावनेने साजरा केला जातो. त्यांचे जीवन हे धैर्य, स्वाभिमान आणि आपल्या मूल्यावर दृढ राहण्याची शिकवण देते. वढू आणि तुळापूर ही दोन्ही बलिदान स्थळे, जिथे महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आजच्या तरुणासाठी केवळ ऐतिहासिक ठिकाणे नाहीत, तर ती प्रेरणास्थळे बनली आहेत. या स्थळांना भेट देऊन, त्यांच्या त्यागाची आठवण करून आपल्या मनात राष्ट्रभक्ती आणि धर्मनिष्ठा जागृत ठेवण्याची प्रेरणा मिळते. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान हे मराठ्यांच्या इतिहासातील केवळ एक दुःख घटना नाही, तर ते एक प्रेरणादायी उदाहरण आहे, जे आजही आपल्याला आपल्या ध्येयासाठी संघर्ष करण्याची आणि कोणत्याही परिस्थितीत हार न मानण्याची ऊर्जा देते. वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराज समाधी स्मारक परिसरात पोचल्यानंतर मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागे आपणास हे स्मारक बोर्ड दिसतो. धर्मवीर संभाजी राजांची औरंगजेबाने क्रूर हत्या करून त्यांच्या शरीराचे अवयव इतरत्र फेकले होते. ते अवयव वढू येथील तत्कालीन ग्रामस्थांनी मोठ्या धाडसाने गोळा करून राजांचा अंत्यविधी केला. त्यामधील शिवले व देशमुख परिवारातील वीर पुरुषांचे स्मारक यामध्ये या स्मारकामध्ये वीर बापूजी शिवले आणि वीरमाता पद्मावती शिवले यांच्या मूर्त्या या स्मारकामध्ये दिसत आहेत. वढू बुद्रुक येथील हेच ते वीर पुरुष बापूजी शिवले व वीरमाता पद्मावती शिवले यांचे स्मारक व त्याच्या शेजारी असणारे हे शिवपिंड मंदिर आपणास दिसत आहे. या ठिकाणी मनोभावे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. छत्रपती संभाजी महाराज स्मारक वढू बुद्रुक येथील परिसरात असलेले हे लक्ष्मी मंदिर व हनुमान नवग्रह मंदिर दिसत आहे. या मंदिरातही आपण जाऊन दर्शन घेऊया. वढू बुद्रुक येथील विठ्ठल रखुमाई मंदिर, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर व संत तुकाराम महाराज मंदिर यांचे मंदिरात जाऊन मनोभावे आपण दर्शन घेऊया. बाहेर आपली पादत्राणे चप्पल स्टँडवर ठेवून या लोखंडी प्रवेशद्वारातून छत्रपती संभाजी महाराज समाधी स्मारक परिसरात आपण प्रवेश करूया. छत्रपती संभाजी महाराज यांचे स्वामिनिष्ठ मित्र कवी कलश यांची समाधी स्मारक वढू बुद्रुक या ठिकाणी आपल्याला गेटमधून प्रवेश केल्यानंतर आतमध्ये उजव्या बाजूला दिसते. या समाधी स्मारकावरती नतमस्तक होऊन आपण पुढे जाऊया. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधी स्मारक वढू बुद्रुक येथे या पद्धतीने दिसत आहे. या छत्रपती संभाजी महाराज समाधी स्मारकामध्ये आतमध्ये जाऊन आपण मनोभावे दर्शन घेऊया आणि समाधी ठिकाणी नतमस्तक होऊया. या छत्रपती संभाजी महाराज समाधी स्मारकाच्या समोर झाडाखाली एक फलक लावलेला होता. यावरील माहिती: श्री क्षेत्र वढू बुद्रुक संभाजी महाराजांचे समाधीस्थान. वढू बुद्रुकवरी खडे पसरले श्री शंभूराजांच्या पायी, तीच आम्हाला माणिक मोती दुसरी दौलत नाही. श्री क्षेत्र वढू बुद्रुक ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजांच्या बलिदानाने पावन झालेली भूमी आहे. क्रूर व कपटी औरंग्याने श्री संभाजी महाराजांच्या देहाची विटंबना केल्यानंतर या गावातील शिवले ग्रामस्थांनी मोठे धाडस व प्रसंगावधान दाखवून राजांच्या देहावर अंत्यसंस्कार केले. हा इतिहास फाल्गुन वद्य अमावस्या दिनांक 11 मार्च 1689 रोजी घडला. इसवी सन 1719 पूर्वी छत्रपती श्री संभाजी राजांचे पुत्र छत्रपती श्री शाहूराजे यांनी वढू बुद्रुक या ठिकाणी पित्यांचे वृंदावन बांधून नैवेद्य, धूप, बाग इत्यादी उपचारासाठी व अन्नछत्राबद्दल इनाम जमीन देऊन चोख व्यवस्था ठेवली होती. या गोष्टी संभाजीराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांच्या डोळ्यात देखत घडल्या हे विशेष होय. सन 1939 साली सुप्रसिद्ध संशोधक कैलासवासी सौ. बेंद्रे यांनी हे स्थान उंच निर्भीड निवडुंगामधून शोधून काढले. 1960 साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रेरणेने या समाधीस्थानाचा जीर्णोद्धार झाला. 1997 साली महाराष्ट्रातील थोर संत परमपूज्य श्री गगनगिरी महाराजांनी श्री क्षेत्र वढू बुद्रुक या स्थानाचे दर्शन घेतल्यानंतर श्री क्षेत्र वढू हे हिंदूचे सर्वश्रेष्ठ तीर्थस्थान आहे असे उद्गार काढले. दिनांक 26 एप्रिल 2000 या दिवशी करवीर पीठाचे शंकराचार्य श्री विद्याशंकर भारती यांच्या शुभ हस्ते या शंभूतीर्थाचे भूमिपूजन करण्यात आले, अशी माहिती धर्मवीर संभाजी महाराज स्मृती समिती ही संस्था सन 1993मध्ये स्थापन झाली आणि त्यांनी हा बोर्ड लावलेला आहे. हे आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समाधी स्मारक आणि त्याच्या बाजूला मेघडंबरीमध्ये बसवलेला हा छत्रपती संभाजी महाराज यांचा रुबाबदार असा पुतळा दिसत आहे. या ठिकाणी आपण मनोभावे नतमस्तक होऊया. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समाधी स्मारक या स्मारकासमोर नतमस्तक होऊन मी माझे काही सेल्फी फोटो काढून घेतले. छत्रपती संभाजी महाराज स्मारकाच्या बाजूलाच हे वढू बुद्रुक येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय व या संग्रहालयातील असणारी शस्त्रे तसेच संभाजी महाराजांविषयी काही चित्र तसेच त्या ठिकाणी सापडलेले दगडी वृंदावन, संभाजी महाराजांचं जन्मचित्र, काही संभाजी महाराजांनी केलेले लढाई प्रसंग, मेघ डमरी हे दिसत असून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय व समाधी स्मारकास मी रविवार दिनांक 18/5/2025 रोजी भेट दिली. माझा हा व्हिडिओ आपण मनपूर्वक पाहिला, तो आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.